मंडळी नमस्कार, मी मंगेश तुमचं स्वागत करतो आपल्या विशेष राजकीय विश्लेषणात. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणूक आता अवघ्या काही दिवसांवर आली आहे. राजकीय पक्षांची हालचाल, उमेदवारीसाठी धडपड आणि निवडणूक आयोगाच्या पथकांची महाराष्ट्रातली भेट यामुळे महाराष्ट्राच्या निवडणुकीत नवीन रंग भरला गेला आहे. चला तर मग जाणून घेऊया आगामी विधानसभा निवडणुकीची संभाव्य तारीख आणि त्याविषयीची अत्यंत महत्त्वाची बातमी. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीचा माहोल आता चांगलाच तापला आहे. 26 सप्टेंबरला निवडणूक आयोगाचे मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार आणि त्यांचे 14 जणांचं एक पथक मुंबईत दाखल झालंय. हे पथक महाराष्ट्रातील निवडणूक तयारीचा आढावा घेणार आहे. 27 सप्टेंबर आणि 28 सप्टेंबर हे 2 दिवस केंद्रीय पथक महाराष्ट्रातील निवडणुकीची तयारी तपासणार आहे. निवडणूक आयोगातील अधिकारी आणि तज्ज्ञांकडून असे संकेत मिळत आहेत की महाराष्ट्रातील विधानसभा निवडणूक ही 15 ते 17 नोव्हेंबर या 3 दिवसात होऊ शकते. त्यानंतर 20 नोव्हेंबरच्या आसपास विधानसभेचा निकाल लागण्याची शक्यता व्यक्त केली जाते. ही तारीख अंतिम नसली तरी राजकीय पक्ष आणि उमेदवारांनी त्यांच्या तयारीत गती आणली आहे. 27 सप्टेंबरला निवडणूक आयोगाचे अधिकारी विविध राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींसोबत बैठक घेणार आहेत. या बैठकीत निवडणुकीसाठी आवश्यक उपाययोजना आणि काही तांत्रिक बाबींची चर्चा होईल. यामध्ये EVM, मतदान यंत्रांची चाचणी, आचारसंहिता आणि निवडणूक प्रक्रियेबाबत चर्चा होणं अपेक्षित आहे. यानंतर 27 तारखेला दुपारी 1 वाजता राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी, जिल्हा निवडणूक अधिकारी आणि नोडल ऑफिसर यांच्यासोबत बैठकीत निवडणूक प्रक्रियेसंबंधी आढावा घेतला गेला. तसेच निवडणुकीच्या सुरक्षेसाठी आवश्यक पावलं आणि कायदा सुव्यवस्थेचा आढावा देखील घेतला गेला. 27 तारखेला दुपारी 3 वाजता राज्यातील गुप्तचर यंत्रणा आणि विविध अंमलबजावणी संस्थांच्या अधिकाऱ्यांकडून निवडणुकीदरम्यान घडणाऱ्या संभाव्य घटनांवर चर्चा झाली आहे. निवडणूक प्रक्रियेत कोणत्याही प्रकारचं बेकायदेशीर कृत्य टाळण्यासाठी या संस्थांकडून सूचना दिल्या गेल्या. त्याचबरोबर राज्याचे मुख्य सचिव, पोलीस महानिरीक्षक, विविध प्रशासकीय विभागांचे सचिव आणि वरिष्ठ पोलीस अधिकारी यांनी राज्यातील कायदा सुव्यवस्थेचा आढावा घेतला. विशेषतः मतदानाच्या काळात शांतता राखण्यासंदर्भात योजनेची चर्चा झाली. तर मंडळी, हे आहेत आगामी विधानसभा निवडणुकीचे संभाव्य संकेत. मतदानाची तयारी, राजकीय वातावरण आणि निवडणूक आयोगाची तयारी या सर्व बाबींचा आढावा घेतल्यावर लवकरच निवडणुकीची अंतिम तारीख समजेल. पुढील काही दिवसात राजकीय वर्तुळात आणखी गती येईल. निवडणुकीच्या ताज्या घडामोडींच्या अपडेटसाठी पाहत रहा Oneindia Marathi. धन्यवाद.